नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक खूपच रोचक विषय घेऊन आलो आहोत आणि तो विषय आहे मुंगूस दिसणं शुभ की अशुभ. आता बघा, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला काही ना काही संकेत दिले गेले आहेत. काही प्राणी दिसले तर आनंद मानायचा, काही प्राणी दिसले तर थोडं सावध व्हायचं. आपली भारतीय संस्कृती ही अशा संकेतांनी आणि लक्षणांनी भरलेली आहे. मुंगूस हा प्राणी त्यातलाच एक आहे. मुंगूस म्हणजे एक लहानसा, दिसायला साधासुधा पण मनाने प्रचंड शूर असा प्राणी आहे. साधारणपणे तो सापाचा शत्रू म्हणून ओळखला जातोय. आपण बऱ्याचदा गोष्टीत ऐकले साप आणि मुंगूस यांचं युद्ध, आणि प्रत्येक वेळी मुंगूसच जिंकतो, कारण त्याच्यात अपार धैर्य असतं, चपळाई आहे आणि बुद्धी आहे. आता हा मुंगूस दिसला तर लोक काय म्हणतात? काही जण म्हणतात की शुभ आहे, तर काही म्हणतात अशुभ आहे. पण नेमकं खरं काय आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग, आपल्या शास्त्रांमध्ये मुंगुसाबद्दल चांगले उल्लेख आहेत. उदाहरणार्थ कुबेराचं एक प्रतीक मानलं जातं त्यांना, ज्यात त्यांच्या हातातलं मुंगूस सोनं उधळलं, याला म्हणतात निधी उत्पन्न करणारा मुंगूस. म्हणजेच मुंगूस हा धन, वैभव आणि समृद्धीशी जोडलेला आहे. त्यामुळे जर कोणाला मुंगूस दिसला तर लोक म्हणतात की आता धनलाभ होणार आहे, तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. आपल्या गावातल्या जुन्या लोकांकडूनही तुम्ही ऐकलं असेल, मुंगूस दिसला म्हणजे पीक बहरतं, पैसे हातात येतात, शुभ शुभ होतं सगळं. पण दुसऱ्या बाजूला काही लोक म्हणतात की मुंगूस दिसणं म्हणजे अशुभ. काय कारण आहे? तर मुंगूस हा सापाचा शत्रू आहे. जिथे मुंगूस आहे तिथे सापही आहे असे मानले जातात आणि साप घराभोवती फिरणं म्हणजे धोका, अपशकुन. त्यामुळे त्यांनी मुंगसाला वाईट असं मानलं आहे. पण जर आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हे चुकीचं आहे, कारण मुंगूस सापाला खातो म्हणजे तो आपला रक्षकच आहे. उलट मुंगूस घराभोवती दिसणं म्हणजे तो सापाला पळवतोय, तुमच्या सुरक्षिततेसाठी काम करतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते. एका शेतकऱ्याला रोज कामावर जाताना रस्त्यात मुंगूस दिसायचा. तो आधी घाबरला होता, अरे देवा, रोज हा प्राणी दिसतोय म्हणजे काहीतरी वाईट होणार का? पण काही दिवसांनी त्याचं पीक इतकं भरघोस आलं की गावभर त्याचं कौतुक झालं. त्यावेळी त्याला कळलं की मुंगूस वाईट नाही, तो चांगल्या दिवसांचं दूत आहे.
अशीच एक लोककथा आहे की एका राजाला दरबारात जाताना मुंगूस दिसला आणि त्या दिवशी शत्रूही झालेल्या युद्धात त्याला सहज विजय मिळाला. त्यामुळे तो राजाही म्हणाला की हा प्राणी माझा शुभंकर आहे. आपल्या आयुष्यात आपण घटनांकडे कसं पाहतो यावर बरंच काही अवलंबून असतं. उदाहरणार्थ, एखादी छोटीशी गोष्ट, एखादी छोटीशी अडचण आली की आपण लगेच घाबरतो, पण तीच अडचण आपल्याला पुढच्या यशासाठी तयार करत असते. अगदी तसंच आहे. मुंगूस दिसला तर काही लोक याला अपशकुन समजतात, पण दुसऱ्या बाजूला त्यात यशाचा, धैर्याचा आणि संपत्तीचा संकेत लपलेला असतो. मुंगूस हा प्राणी आपल्याला एक छान शिकवण देत असतो. पहिली गोष्ट म्हणजे धोक्याला घाबरायचं नाही. आपण अनेकदा पाहतो की माणूस लहानात लहान संकटाला पळ काढत असतो, पण मुंगूस मोठ्या मोठ्या सापांशी दोन हात करतो आणि जिंकतो सुद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे चपळाई. जीवनात कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, कितीही कठीण प्रसंग आले तरी त्यावर मात करण्यासाठी तत्पर राहायला शिकायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली बुद्धी वापरायची. मुंगूस फक्त धाडशी नाही, तो हुशार आहे. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत धैर्य, बुद्धी आणि तयारी असली की आपण यश मिळवू शकतो, हे त्याचं उदाहरण आहे. आता विज्ञानाकडून पाहू आपण. वैज्ञानिक सांगतात की मुंगूस हा माणसाला काही नुकसान करत नाही. तो उंदीर, साप, किडे खातो आणि शेतीला, घराला संरक्षण देतो. म्हणजे तो आपल्यासाठी फायदेशीर आहे. आपण गावाकडे बघतो, जिथे शेती असते तिथे मुंगूस दिसतोच. याचा अर्थ तो शेताचं रक्षण करतोय. मग असा प्राणी दिसणं वाईट कसं असणार? उलट त्यांचं स्वागतच करायला हवं. आपल्या संस्कृतीत प्रत्येक प्राण्याला काही ना काही अर्थ असतो. गाय दिसली म्हणजे पुण्य, हरिण दिसलं म्हणजे कोमलता, साप दिसला म्हणजे सावधगिरी आणि मुंगूस दिसला म्हणजे विजय आणि धनलाभ. म्हणून लोक म्हणतात की प्रवासाला निघताना आणि मुंगूस दिसला तर प्रवास शुभच शुभ होतो. भक्तांनो, खऱ्या अर्थाने मुंगूस दिसणं हे शुभ आहे की अशुभ हे आपण ठरवत नाही, आपला दृष्टिकोन ठरवतो. जर आपण घाबरलो तर तो आपल्याला अशुभ वाटतो, पण जर आपण त्याच्यातून शिकवण घेतली तर तो खूप शुभ ठरतो. जीवनातही हेच आहे. अडचणींना आपण कसं बघतो हे महत्त्वाचं असतं. त्या अडचणी आपल्याला घडवतात, बळ देतात, जिंकायला सुद्धा शिकवतात. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की पुढच्या वेळी तुम्हाला मुंगूस दिसला तर घाबरू नका, त्याच्याकडे शुभ दृष्टिकोनाने बघा. तो म्हणजे तुमच्यासाठी प्रेरणा आहे.
तो सांगतोय की धाडस करा, शौर्याने जगा, संकटांना सामोरे जा आणि तुमचं यश निश्चित आहे. शेवटी एवढंच म्हणेन, मुंगूस दिसणं म्हणजे तुमच्या आयुष्यात शुभ दिवस येणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला. चला तर आज आपण पाहिलं की मुंगूस दिसणं हा काही घाबरण्याचा विषय नाही, उलट तो आपल्याला धाडस, शौर्य आणि विजयाची प्रेरणाच देत असतो. जीवनात जेव्हा जेव्हा अडचणी येतील तेव्हा त्या मुंगसासारख्या धैर्याने समोर जायचं, हीच आजची आपली शिकवण आहे. म्हणून पुढच्या वेळी तुम्हाला मुंगूस दिसला तर त्याकडे शुभ संकेत म्हणून आणि त्यातून ऊर्जा घ्या. आता तुम्ही सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्यातली माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण पुढेही असेच रोचक, प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण विषय आपण घेऊन येणार आहोत. चला तर भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.